Pune Solapur महामार्गावरील सोरतापवाडी येथील एका 26 वर्षीय विवाहितेचा राहत्या घरी मृतदेह आढळून आला. शुक्रवारी 14 फेब्रुवारीला सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सोरतापवाडी हद्दीतील जुना कॅनलच्या जवळ असलेल्या वायकर वस्तीत ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रिया चौधरी असं मृतदेह आढळलेल्या विवाहितेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी 14 फेब्रुवारीला 5 वाजण्याच्या सुमारास प्रिया ही बेशुद्ध अवस्थेत पडलेली आढळून आली. तसंच कोणतीही हालचाल करीत नसल्याचं लक्षात आलं. दरम्यान प्रिया चौधरीला तत्काळ लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला उपचारापूर्वीच निधन झाल्याचं सांगितलं. या प्रकरणी शंकर चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून उरुळी कांचन पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.